जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
नमस्कार, मी प्रभाग क्रमांक सहा श्री अंबाबाई शहर विकास आघाडीची उमेदवार सौ दीपा प्रकाश काजवे. आपल्या प्रभागामध्ये रखडलेली कामे, रस्ते, गटारी, कचऱ्याची समस्या, धोबीकट्ट्याचा परिसर स्वच्छ करणे, सूर्यतलाव स्वच्छ करणे, तसेच त्याचे सुशोभीकरण करून आपल्या गावामध्ये आपला प्रभाग कसा स्वच्छ राहील, सुंदर व अधिक प्रभावशाली दिसेल यासाठी मी व माझे सहकारी उमेदवार श्री नरेंद्र रजनीकांत कोथळे आम्ही कटिबद्ध असू. माझ्या प्रभागातील मुख्य समस्या बायपास रस्ता डांबरीकरण करणे, त्याचबरोबर महिलांच्या सु सुरक्षिततेसाठी प्रभागामध्ये सी सी टी व्ही कॅमेरे बसवण्याची मी प्रयत्न करीन. महिलांच्या सबलीकरणासाठी खुले व्यासपीठ व बचत गटांना सक्षम करण्यासाठी मी नेहमीच कटिबद्ध राहीन.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.